नमस्कार. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत 15 वर्षापासून निष्ठावानपणे साथ ठेवणारे, कार्यकर्ता म्हणून 13 वर्ष आणि पदभार स्वीकारून 2 वर्ष कार्यरत असणारे एक व्यक्तिमत्व, आपल्या हक्काचा माणूस श्री अमोल रिंढे पाटील, तालुका अध्यक्ष, बुलढाणा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आपल्या माध्यमातून केलेले कामे सहभाग. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात सातत्याने उपक्रम आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग. जनतेच्या न्याय हक्कासाठी लढा देत अनेक कामे मार्गी लावलेत. मनसेच्या वतीने सामाजिक कामे करण्यात आली. गत 15 वर्षांपासून मनसैनिक म्हणून कार्यरत, पक्षाची ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी झपाटून काम करत आहे. मनसे नेते अमित ठाकरे रक्तदाता अभियान वर्षभर राबवले. यामध्ये 775 पिशव्यांचे रक्त संकलन करून गरजूंना वेळोवेळी रक्त उपलब्ध करून दिले. गाव तिथे शाखा या अभियानाच्या माध्यमातून मनसे पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवत आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या डीपीच्या समस्या सोडून त्यांचे प्रश्न मार्गी लावले. अवकाळीची मदत शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा केला. ई पीक पाहणीची मुदत वाढवून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. खरीप पीक हंगामासाठी राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज वाटपात दिरंगाई झाली असता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. परिणामी शेतकऱ्यांना खरीप पीक कर्ज मिळण्यास मदत झाली. अभयारण्यातील पाणवठ्यात पाणी सोडण्याची मागणी करून वन विभागाला वन प्राण्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यास भाग पाडले. समाजकंटकांकडून महापुरुषांच्या झालेल्या बदनामी विरोधात बुलढाणा तालुका मनसेच्या वतीने सातत्याने निषेध नोंदवला. जिल्हा सामान्य व स्त्री रुग्णालयातील रिक्त पदे भरण्यासाठी निवेदन व त्यांचा पाठपुरावा आज रोजीही सुरू आहे. कोरोना काळात जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणून चौकशी समिती नेमण्यास भाग पाडले. विधवा पुनर्विवाहाच्या जिल्ह्यातील चळवळीत सक्रिय सहभाग घेऊन या सामाजिक विषयाला चालना दिली. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदविला. राज ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिव्य सेवा प्रकल्पात अन्नदानाची सेवा केली. एक सही संतापाची मोहीम यशस्वीपणे राबवली. गड किल्ले भाडे तत्वावर याला विरोध करून संभाव्य निर्णय हाणून पाडला. बुलढाणा येथे विमानतळाची मागणी करून पर्यटनास चालना देण्याची मागणी रेटून धरली आहे. शेतकऱ्यांची लुटमार करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाईसाठी आक्रमक पवित्रा घेतला. जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यासाठी आंदोलन, मराठी पाटी लावण्यासाठी आक्रमक आंदोलन करून विद्यमान आमदारांच्या दुकानावर मराठीत पाटी लावण्यास भाग पाडले. बुलढाणामध्ये टॉवरची मागणी केली होती. त्यानंतर 2 ते 3 महिन्यात अटकळवाडा तालुक्यातील मातला येथे टॉवर सुरू करण्यात आले.
कामगारांच्या न्याय मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधले. पोलीस भरतीची तारीख पाठपुरावा करून वाढून घेतली. शासकीय ऑफिसमधील जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, एसडीओ, जिल्हा परिषद सीओ यांच्यासोबत दर महिन्याला होणाऱ्या बैठकीत पक्षाच्या वतीने विविध विषयांवर भूमिका मांडत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मतदार जनजागृतीमध्ये पक्षाचा प्रतिनिधी म्हणून सक्रिय सहभाग घेत आहे. स्वातंत्र्य दिनी मुख्य कार्यक्रमात विशेष सन्मान, अमित ठाकरे रक्तदाता अभियान राबवण्यात आले होते. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्या समुपदेशन कक्षाचे कार्य ऑडिट करावे. कोरोनाच्या प्रतिबंधासाठी तात्काळ उपाययोजना करा, प्रशासनाकडे मागणी. अमरावती जिल्ह्यात आढळल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील प्रस्थान सतर्क राहावे. शेतकरी आत्महत्या वाढत्या सरकारने रखडलेली पीक विमा तातडीने द्यावा. बुलढाणा जिल्ह्यात डेंग्यूचा कहर असल्याने तात्काळ उपाययोजना करावे. अधिकाऱ्यांची भेट घेऊन केल्यास सूचना. आत्महत्याग्रस्तांना कुटुंबियांना 5 लाखांची वाढीव मुदत द्यावी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रशासकीय इमारतमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले होते, तातडीने उपाय करावे अशी मागणी केली. मनसे तालुका अध्यक्ष बुलढाणा श्री अमोल रिंढे पाटील सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रेरित होऊन समाजकार्याचा वसा हाती घेतलेला आहे. श्री अमोल रिंढे पाटील म्हणजे वसा जनसेवेचा, वरसा विकसनशील राजकारणाचा, परंपरा निस्वार्थ समाजकारणाची, अभिमान एकनिष्ठ विचारधारेचा, मनसेचा ढाण्या भाग, जिथे आपले काम हक्काने सांगता येते, जिथे आपले काम सहज होते, पैशापेक्षा माणुसकी जपणारा, स्वतःपेक्षा जनतेचा विचार करणारा, थेट संवाद, कधीही अपॉइंटमेंटची गरज नाही, असेच श्री अमोल रिंढे पाटील, मनसे तालुका अध्यक्ष बुलढाणा. श्री अमोल रिंढे पाटील आपल्या हातून गोरगरीब सर्वसामान्य लोकांची अशी सेवा व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आता आला या साऱ्यांचा बापरे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बापरे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बापरे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बापरे राजसाहेब ठाकरे.